धुळे शहरातील अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा शालेय विद्यार्थी आणि तसेच सरकारी अधिकारी यांच्या वापराचा कमलाबाई कन्या शाळा ते जुने कलेक्टर ऑफिसपर्यंतच्या रस्त्यावर जीवघेणे खड्डे तयार झालेत. दररोज सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत या रस्त्यावर विद्यार्थी तसेच सरकारी अधिकाऱ्यांची प्रचंड वर्दळ असते. या रस्त्याला लागून गरुड कॉम्प्लेक्सची मोठी व्यापारी पेठ असून या रस्त्यावर कमलाबाई कन्या शाळा, जिजामाता कन्या शाळा, जुने कलेक्टर ऑफिस, नवीन कलेक्टर ऑफिस, जिल्हा परिषद, स्टेट बँक ऑफ इंडिया ही महत्त्वाची प्रतिष्ठाने असून या रस्त्यावर सदैव रहदारी सुरू असते. दररोज सकाळी 10 वाजता कमलाबाई प्राथमिक शाळा सुटल्यावर हजारो चिमुकल्या विद्यार्थिनी रिक्षामध्ये याच ठिकाणाहून जात असतात. याच ठिकाणी रिक्षा पलटी होण्याचे प्रकार या खड्ड्यांमुळे अनेकदा घडलेत. अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींचे अपघात देखील झालेले आहेत. दुचाकीस्वारांना देखील या खड्ड्यांमुळे वाहन चालवणं अवघड होऊन बसतं. या रस्त्यांची पावसाळ्यापूर्वी शिवसेनेनं आंदोलन केल्यानंतर डागडुजी करण्यात आली. मात्र पुन्हा एकदा हा रस्ता परत जैसे थेच झाला असून तातडीनं या रस्त्याची दुरुस्ती करणं गरजेचं आहे. या संदर्भात आज शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आलं. खड्ड्यांच्या ठिकाणी रांगोळी काढण्यात येऊन महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आपण इथे बघू शकतात, कमलाबाई कन्या हायस्कूलच्या ज्या आपल्या विद्यार्थिनी, आमच्या भगिनी या इथे रोज शाळेमध्ये येत असतात. रिक्षामध्ये वाहतूक असो किंवा सायकलीवर चालणं असो, अपघात होण्याची तीव्रता इथं लक्षात घेऊन आम्ही माननीय आयुक्त मॅडम यांना वारंवार या गोष्टीची तक्रार करून सुद्धा या खड्ड्याचा इथं हे झालेलं नाही, रस्ता तयार करता आलेला नाही. तरी आम्ही आयुक्तांना लेखी स्वरूपात पण तक्रार केलेली असून लवकरात लवकर हा खड्डा बुजवण्यात यावा, नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने याच्यात जनआंदोलन उभारण्यात येईल, असं आम्ही आयुक्तांना या माध्यमातून सूचित करीत आहोत.
यावेळी शिवसेनेचे विभाग प्रमुख सागर निकम, किरण भुरे, योगेश पाटील, संदीप चौधरी, इस्तियाक अन्सारी, वैभव पाटील, सचिन रुणवाल, सागर भडांगे, राहुल कुवर, नवनाथ गोरे, भटू शेठे, सोमेश कानकाटे, दिलीप जगताप, अमोल शिंदे, दीपक लोखंडे आदी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.